गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि मी पाच वाजता उठले होते आणि हे सहा वाजताचं असं वातावरण आहे. बाहेर खूप छान वाटत होतं सकाळी सकाळी आणि अजून कोणी जास्त इतकं उठलेलं पण नव्हतं आणि वातावरण पाहू शकताय तुम्ही, एकदम थंड असं वातावरण होतं आणि छान वाटत होतं सगळीकडे आणि उजेड पण थोडा थोडा दिसत होता. तर हे असं असतं आमच्याकडे सकाळचं वातावरण आणि तुम्ही पाहू शकताय सूर्य पण उगवायला लागलेला आहे आणि किती छान असं सप्तरंग पसरलेले आहेत. खूप छान वाटत होतं. मला जेवढं कॅप्चर करता आलं तेवढं मी केलेलं आहे आणि ते तुम्हाला दाखवते आहे. तर खूप छान. आणि आता माझी सकाळच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि आता सकाळपासून दिवसभराचे जे काही रुटीन असेल ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर पहिला चहा ठेवून घेते, कारण आंघोळ वगैरे झालेली होती, बाकीचं सगळं झाडून वगैरे काढलेलं होतं आणि आता चहा ठेवलेला आहे. परीसाठी पाणी तापत ठेवलेलं आहे आणि आता मी देवपूजा करणार आहे. तर देवपूजा करून घेतलेली होती मी आणि हे देवपूजेचा फोटो आहे. खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये. आणि देवपूजा झाल्यानंतर मी माझं स्किन केअर सकाळचं जे असतं ते मी करायला घेतलेलं आहे. स्किन केअरमध्ये मी आंघोळ झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबातसुद्धा विसरत नाही, कारण माझं डेलीचं रुटीन आहे हे. मॉइश्चरायझर लावल्याशिवाय माझा दिवसच जात नाही, कारण ती एक सवय झालेली आहे आणि स्किन पण आपली छान राहते. त्याच्यानंतर सनस्क्रीन पण मी लावते आहे, कारण घरात जरी असलो तरी आपण सनस्क्रीन थोडं का होईना लावायला पाहिजेच. त्याच्याने चेहरा पण चांगला राहतो आणि टॅन होण्यापासून पण वाचतो आणि चेहऱ्यावरती बरेचसे प्रॉब्लेम येतात, ते प्रॉब्लेमसुद्धा दूर होतात. त्याच्यामुळे सनस्क्रीनसुद्धा मी इथे वापरते आहे आणि लिप बाम पण लावणार आहे. ह्या तीन स्टेप माझ्या रोजच्या आहेत आणि मी रोज ह्या स्टेप्स केल्याशिवाय बाकीची कोणतीही कामे करत नाही, कारण ते एक सवय लागलेली असते ना, त्याच्यामुळे मग ती सवय मोडत नाही. तर आता मी इथं क्रेनबेरीचा लिप बाम वापरते आहे. मला खूप आवडतो हा पर्सनली आणि एकदम टिंटेड आहे, खूप छान आहे. तर स्किन केअर झालेलं आहे माझं.
परीला साखरेची चपाती खूप आवडते, त्याच्यामुळे तिला साखरेची चपात्या केल्यात दोन डब्यासाठी. तर तिला आज साखरेची चपाती देणार आहे, तिला खूप आवडते. आता तिचं आवरून घेते मी सगळं वेण्या वगैरे घालून.
तर परी आता स्कूलमध्ये निघाली आहे. परीला बाय बाय केलं आणि त्यानंतर आता माझं पुढचं रुटीन स्टार्ट होते.
परी गेल्यानंतर आता ही रात्रीची भांडी घासलेली होती ती सगळी आता मी लावून घेणार आहे व्यवस्थित जागेवरती, म्हणजे एक काम हलकं होतं आणि कामंसुद्धा पटपट आवरतात. खूप दिवस झालं मी घरामधली साफसफाईच केली नव्हती. भरपूर दिवस झालं, मला वाटते दोन महिने झाले असतील मी घरातली साफसफाई अजिबात केलेली नव्हती. तर म्हटलं चला आज आपण साफसफाई वगैरे करून घेऊया. तर आज मी पूर्ण घरामधल्या जाळ्या काढून घेणार आहे, कारण जवळजवळ आठ ते पंधरा दिवस झाले मी जाळ्या काढल्या नव्हत्या. साफसफाई मात्र खूप दिवस झाले केलेली, त्याच्यामुळे म्हटलं चला आज साफसफाई पूर्ण घराची करून घेऊया, म्हणून पूर्ण सगळ्या जाळ्या काढून घेते आहे. हॉलमधल्या काढून झाल्यानंतर आता बेडरूममध्ये सुद्धा मी पूर्ण सगळ्या जाळ्या काढून घेते आहे, कारण जरा थोडे थोडे स्पायडर वगैरे होते आणि ते दिसले की खूप खराब वाटतं, त्याच्यामुळे सगळीकडे हात फिरवत होते. आणि भिंतींवरती सुद्धा थोडंफार तरी धूळ असतं, ते पण साफ करत होते मी. सगळीकडून व्यवस्थित छान जाळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि छान वाटते. तर आता ही खिडकी पण मला साफ करून घ्यायची होती. खिडकीलासुद्धा बाहेरच्या साईडनं ना थोड्याशा जाळ्या झाल्या होत्या, म्हटलं खिडकीवरच चढते आता. खिडकीवर चढले, भीती वाटत होती, खाली पाहिलं की भीती वाटते कारण हे उंचावर असल्यामुळे. तर आता ते पण मी साफ करून घेते बाहेरच्या बाजूने. आणि ह्या सगळ्या वरच्या साईडला हात पुरत नाही म्हणून खिडकीवर चढूनच मी सगळं साफ वगैरे केलेलं आहे. आणि अंथरुणं वगैरे पण धुवायची होती मला, पण आज मी अंथरुणे नाही धुणार, बाकीचं जे काय आहे छोटे मोठं ते सगळं मी करून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अंथरुणं सगळे मी धुवून काढणार आहे. तर आता जी अंथरुणं होती ना त्याच्या खालीसुद्धा मला दर चार दिवसाला किंवा किंवा आठ दिवसाला तरी मला इथं साफ करावं लागतं, कारण अंथरुणांच्या खालीसुद्धा थोडी का होईना धूळ साचलेली असते आणि तुम्ही पाहू शकताय किती खकाणा होता. तर मी तो सगळा बाजूला काढलेला आहे आणि असं वरच्यावर सारखी क्लिनिंग करावी लागते, नाहीतर खूप धूळ होते आणि मग ते खूप खराब वाटतं. तर पुन्हा अंथरुणं आहे त्या जागेवरती व्यवस्थित मी ठेवून देते. अजून मी तिथे कप्पे वगैरे केलेले नाही आहेत. तर आता किचनमधलीसुद्धा साफसफाई करायला घेतलेली आहे. किचनमध्ये सुद्धा सगळीकडून व्यवस्थित छान मी झाडू मारून घेते आहे. फ्रीज खालीसुद्धा रोजच्या रोज मारला जातो, पण आज थोडंसं डीपली क्लिनिंग करते आहे, कारण डीप क्लिनिंग म्हटलं की आपण पूर्णच घराची करतो. सगळीकडे व्यवस्थित छान झाडू फिरवला मी आणि सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतल्या. आणि हे पडदे दिसत आहेत ना, हे पण मला धुवायचे आहेत, पण ते आज नाही धुणार, उद्या मी सगळं हे धुवायला काढणार आहे. बाकीचं जे पायपुसण्या वगैरे होत्या त्या सगळ्या मी धुवायला टाकणार आहे. तर टी व्हीमध्ये एक कार्यक्रम चालू होता, तो कार्यक्रम बघता बघता माझं सगळं चालू होतं आणि सगळं झाडू वगैरे मारून घेतलं आहे मी पूर्ण घरामध्ये, कारण खूप खूप धूळ होती आणि धुळीची मला ॲलर्जी, खूप शिंका पण येत होत्या. तर आता बाहेरचं पण मी झाडून घेते आणि बाहेरचा एरिया आमच्या इथला असा आहे आणि खूप छान आहे, खूप पॅसेज पण मोठा आहे आणि छान वाटतं. तर आता ही पायपुसणी रोजच्या रोज झटकून मला व्यवस्थित छान ठेवावी लागते आणि रांगोळीसुद्धा रोजच्या रोज डेली काढते आणि डेली पुसली जाते. आणि हे बाहेरचंसुद्धा मला पुसायचं होतं. सकाळीच मी झाडांना पाणी वगैरे घातलं होतं, त्याच्यामुळे आता पाणी नाही घालणार, तर फक्त आता झाडू वगैरे मारून घेतला आहे मी. थोडासा व्हिडिओ फास्ट फॉरवर्डमध्ये आहे, कारण जर मी स्लोमध्ये सगळंच शूट करत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आता हे क्रिसमस ट्री दिसतंय ना, ते खूप छान वाढलं होतं, कारण ते तीन दिवसाच्या फरकावर मी त्याला पाणी घालते, कारण जे सावलीमधली झाडं असतात त्यांना तीन दिवसाच्या फरकावरती पाणी घालावं लागतं. तर आता मी फॅन चालू केलेला आहे आणि त्याच्यानंतर आता हा जो छोटासा टेबल आहे टी व्हीच्या खाली आम्ही ठेवतो आणि तो टेबल किंवा जे साऊंड वगैरे आहेत ते त्याच्यावर खूप धूळ पसरली जाते किंवा सोफा सगळं व्यवस्थित मला डेलीच्या डेली ते साफ करावं लागतं. डेली जर साफ केलं तर चांगलं राहतं. आता तुम्ही पाहू शकता सोफ्याचे थोडे थोडे जे असं कवर असतात ना, ते वरचे लेदर म्हणतात, ते लेदर खराब झालेलं आहे, ते पण आम्हाला चेंज करायचं आहे. पण असं असं चाललं आहे की चेंज करण्यापेक्षा फर्निचर जेव्हा बनवेन ना त्यावेळेस व्यवस्थित छान सगळंच बनवून घेईल, आत्ता नकोच ते डोक्यात घ्यायला, असं माझ्या डोक्यात चाललं आहे. आता ही कापूरधानी पण घेतलेली मी दाखवली होती तुम्हाला एका ब्लॉगमध्ये. खूप छान आहे कापूरधानी, ही रोज सकाळ संध्याकाळ लावली जाते. ती पण व्यवस्थित छान क्लीन करून घेतली, कारण हे डेलीचं काम आहे. आणि गॅलरीसुद्धा खूप खराब झाली होती, कारण आपण गॅलरीचं दार उघडताना काचेला हात वगैरे लागतात, मग ते दर आठ दिवसाला मला क्लीन करावेच लागतात आणि क्लीन खूप छान प्रकारे होतं, त्याच्यामुळे मग रोजच्या रोज असं क्लीन करते मी आणि छान वाटतं ते. जर असं घर छान ठेवलं तर लक्ष्मी पण राहते आणि छान वाटतं, घरामध्ये प्रसन्न वाटतं. तर असं सगळी काच वगैरे मी व्यवस्थित छान पुसून घेते आणि आठवड्यातून एकदा तरी ही अशी क्लिनिंग माझी चालू असते. आणि असं आठवड्यातून एक दिवस तरी आपलं घर आपण स्वच्छ ठेवलं ना तर बाकीचे दिवस आपल्याला रोजच्या रोज साफ करण्याची गरज पण पडत नाही. तेवढे एक दिवस आपल्याला कष्ट घ्यायला लागतात, तेव्हा कुठे आपलं घर छान राहतं. तर आता जी गॅलरी आहे ना त्याच्यामध्ये परीचा झुला ठेवलेला आहे, म्हणजे झोका जो आहे तो ठेवलेला आहे. त्याच्यामुळे गॅलरी धुवायला जरा थोडा आता सध्या प्रॉब्लेम होतो आहे. झुला लावायचा आहे तो पण आता कधी लावते माहीत नाही. तर आता ते गॅलरी पण मी पुसून घेतली आणि त्याच्यानंतर आता हे जे बेसिंग आहे ना ते पण मी छान घासून घेते, कारण रोजच्या रोज हे पण मला क्लीन करायला लागतं, कारण रोज आपण तिथे फेसवॉश वगैरे किंवा ब्रश करतो. लहान मुलं असल्यामुळे कसं असतं, घरसुद्धा थोडंसं फार अस्ताव्यस्त होतं, त्याच्यामुळे रोजच्या रोज हे क्लीन करणं गरजेचं असतं. तर आता हे छान घासून घेतलं आहे मी आणि धुवून काढते आहे. ही माझी रोजचीच कामं आहेत. रोज ही कामं केल्याशिवाय म्हणजे करमतच नाही आणि चांगलं पण वाटत नाही, घरात काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. तर आता मशीनमध्ये मी कपडे लावली होती धुण्यासाठी, तर ती कपडे पण काढून घेते मी आणि कपडे पण सुकायला लावते आहे, कारण सकाळच्या वेळेला ऊन येतं आठ नंतर. ही बिल्डिंग झाली नव्हती तेव्हा ऊन सकाळी सकाळी यायचं, पण आता थोडंसं उशिरा ऊन येतं, त्याच्यामुळे थोडं उशिराच कपडे सुकायला घालायला लागतात.
तर आता मी कपडे सुकायला घालते. कपडे काही इतके जास्त नव्हती, पण बाकीचं जे काय धुवायचं होतं, पायपुसणं वगैरे ते भरपूर होतं, त्यामुळे कपडे अगोदर धुवून घेतली मी आणि त्यानंतर आता बाकीची पण कपडे धुवायला लावणार आहे. तर आता ही सगळी सुकायला घालते, म्हणजे पटकन तासाभरात सुकून येतील. वॉशिंग मशीनमध्ये कसं लगेच कपडे छान असे पाणी त्यातलं सगळं पिळून येते, त्यामुळे लगेच सुकतात. तर आता मी सगळ्या पायपुसण्या होत्या त्या पण मशीनमध्ये लावते आहे आणि मिनिटांवर लावते आहे, कारण जास्त मिनिटे झाली की मशीन जास्त वेळ चालते, म्हणून मिनिटे पाहून मशीन लावली. त्यानंतर आता मी सगळं पूर्ण घर क्लीन करून घेणार आहे. हातानेच मी फरशी पुसते, व्यायाम पण होतो आणि फरशी पण क्लीन छान होते. तर आज मी भेंडीची भाजी बनवली होती आणि चपाती बनवायची राहिली होती, कारण नाश्ता केला नव्हता. परी गेल्यानंतर मी नाश्ता काहीच केला नाही, कारण हेच बाकीचं सगळं आवरत बसले मी आणि नाश्ता करायचा राहून गेला. थोडा उशीर झाला आज नाश्त्याला, नाहीतर नाश्त्याचा टाईम माझा लवकर असतो. तर आता मी नाश्त्यासाठी चपाती लाटून घेते, कारण भेंडी चपाती आज खाणार होते. दुसरं काही नाश्त्याला मी बनवलं नव्हतं, म्हटलं भाजी चपातीच खाऊन घ्यावी. आणि कारण आज भरपूर काम पण होतं, थोडी एनर्जी पण हवी होती त्याच्यामुळे. आणि मी काहीच आवरलेलं नाही आहे अजून, त्याच्यामुळे तुम्हाला माझा असा अवतार दिसत असेल, पण समजून घ्या, घरातली कामं अशी काही क्लिनिंग वगैरे करायची असली की आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देत नाही. ज्यावेळेस क्लिनिंग वगैरे सगळं होईल त्यावेळेस मग व्यवस्थित छान पुन्हा मी आवरून घेईल, कारण आता पोटात भूक पण खूप लागली होती, कारण भरपूर सारं काम झालं होतं सकाळपासून आणि म्हटलं आता नाश्त्याची गरज आहे. आणि त्याच्यामुळे मग इथं तीन चार चपात्या मी लाटून घेतल्या. आणि मी तेलाची चपाती खात नाही, मी बिना तेलाची चपाती खाते. जरा अवॉइड केले तेल, कारण नको वाटते जास्त तेलकट खायला. आणि मान माझी ना अलीकडे अलीकडे खूप दुखते आहे मान, का काय माहिती, जास्त स्क्रीन टायमिंग होतो आहे म्हणून का काय काय माहीत नाही, पण खूप दुखते आहे. आणि मानेचेसुद्धा व्यायाम करते मी थोडे थोडे. आणि सकाळी सकाळी असतो थोडं थोडं व्यायाम, पण इतका जास्त नाही करत, पण मला थोडासा वाढवायचा आहे, कारण आपले शरीर पण छान राहतं आणि छान वाटतं, एक एनर्जी मिळते आणि दिवसभरसुद्धा आपल्याला छान वाटतं. तर आज मला खूप सारी कामं होती. आज पूर्ण घरामधली डीप क्लिनिंग करायची होती मला. तुम्हाला तर दिसलंच आहे मी काय काय क्लिनिंग केलेलं आहे आणि अजूनसुद्धा खूप सारी कामं होती. तर आठवड्यातून एक वेळा तरी मी अशी कामं करते, कारण घरसुद्धा चांगलं राहतं. तर आता चपात्यासुद्धा मी व्यवस्थित छान लाटून घेतलेल्या आहेत आणि झाकून वगैरे पीठ ठेवलेलं आहे, कारण मी पूर्ण चपात्या एकदम लाटून ठेवत नाही. जेव्हा परी येईन तेव्हा तिला गरम गरम चपाती मी लाटून देत असते. थंड चपाती तिला आवडत नाही, त्याच्यामुळे जेव्हा येईल तेव्हाच तिला मी चपाती वगैरे लाटते. आणि मी पण गरम गरमच चपाती खाते, कारण गरम चपाती खाण्यात जी मजा आहे ती थंड खाण्यात नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही गरम गरमच खातो. आणि त्याच्यानंतर आता किचन वगैरे सगळं आवरून घेतलं.
आणि इथं जरा चहाचे डाग वगैरे पडले होते, तर ह्या वायफरने मी सगळं पाणी टाकून काढून घेणार आहे, कारण हे वायफर आहे ना खूप छान काम करते किचनमध्ये. आणि हे एकमेव गोष्ट अशी आहे की माझ्या खूप आवडीची आहे. ही भलेही एक्सपेन्सिव्ह नसेल पण काम खूप छान करतं आणि काम खूप हलकं करतं माझं, त्याच्यामुळे मला ही खूप आवडतं. तर भांड्याची जाळी पण खूप मोठी झाली माझी, मला थोडी चेंज करायची, छोट्या साईजची घ्यायची आहे जाळी. पण कधी कधी असं वाटतं ना की भांड्याची जाळी मोठी असलेलीच बरी, खूप सारी माणसं आली ना की खूप उपयोगी पडतं. तर आता मी नाश्ता करायला घेते आहे, तर या तुम्ही पण नाश्ता करायला.
आणि मम्मी मला सांगायचंय की ना आज टीचर बोलल्या आज टीचर बोलल्या की ना अ, न- स- नऊवारी या फिर व्हाईट फ्रॉक नेसून जायची.
का?
नऊवारी साडी ते मलाच नाही माहित अगं. अ, नऊवारी साडी शाळेत नेसून जायचं.
काय क
मला ना ऑरेंज वाली नऊवारी साडी.
नऊवारी नेसायची?
हा.
बरं, उद्या काय आहे शाळेमध्ये?
अ, ते मला नाही माहित, पण आज ना फिफ्थ स्टँडर्ड थोडेसे सिक्स स्टँडर्ड नाही फिफ्थ स्टँडर्डच्या मुलांनी फर्स्ट स्टँडर्डच्या मुलांनी ना प्रोजेक्ट बनवून आणलेला असं सनसेट दुनिया.
काय बनवून आणलेलं?
अगं फिफ्थ स्टँडर्डच्या फर्स्ट स्टँडर्ड नाही फिफ्थ स्टँडर्डच्या बॉईज आणि गर्ल्सनी ना थोडेसे प्रोजेक्ट बनवून आणलेले आहेत कार्डबोर्डचं आणि ते प्रोजेक्ट होतं असं सोलार सिस्टम दुनिया अं, अशी एक सोलार सिस्टम, इथे सन, इथे अं, चांद, असं कुठून ते झाड उगतं, असं क्रिएटिव्हिटी केली.
हम्म, हम्म.
हां हां त्याच्यावर उद्या प्रदर्शन असतं शाळेत.
क्रिएटिव्हिटी केली ती वे, म्हणून तुम्हाला घालून यायला लावले का?
हां, आम्ही नाही बनवलं.
मग
शाळेत फक्त नऊवारी साडी घालून यायला सांगितलं. मग झालं तर मी आल्यावर सांगेन स्कूलमधून.
बरं, नोटीस येईनच की.
हां. मेसेज.
तन्वी आली शाळेतून आणि बघा तिची लगेच किती शाळेतून आले की शाळेतलं सगळं सांगत असते, काय झालं स्कूलमध्ये, काय नाही झालं. काढा बॅग काढा
ओके.
आणि चेंज कर कपडे काय, आणि हातपाय धु.
Okay, bye bye.
bye. तर खूप दिवस झालं बाहेरचं काही खाल्लंच नव्हतं आणि बाहेरचं मी सध्या अवॉइड केलेलं आहे, बाहेरचं खात नाही मी काहीच. पण मला ढोकळा प्रचंड आवडतो, त्याच्यामुळे मी ढोकळा घेऊन आलेले आहे परीला स्कूलमधून घेऊन येताना. आणि खूप छान स्मेल पण येतो आहे. तर खूप आवडतो मला ढोकळा. ढोकळा कुणाकुणाला आवडतो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या मम्मीला पण ढोकळा खूप आवडतो. तर आता ह्यातला एक पीस मी खाणार आहे, बाकी परी खाईल काय खायचं आहे तिला ते. आणि नंतर बाकीचं काय पुढे व्हिडिओ दिवसभराचा जो असणार आहे तो मी कंटिन्यू करेल.
तर आता ढोकळा वगैरे खाल्ल्यानंतर जी दुपारची भांडी असतात, परी आल्यानंतर ती जेवण वगैरे करते, तिला काहीतरी बनवून द्यायला लागतं. तर ते बनवून झालं होतं आणि भांडी वगैरे जास्त पडलेली आणि थोडीफार मांडणीला पण काही भांडीवरती धूळ पडलेली होती, ती पण घेतली मी घासायला, कारण वरच्यावर मी घासत असते त्याच्यामुळे एकदम मला लोड पडत नाही. त्याच्यामुळे असं मी छोटी छोटी भांडी काय असतील ते असं म्हणजे थोडीफार तरी घेते घासण्यासाठी. आणि मोठी कढई आज मी वापरली होती पोह्यांसाठी, तर ती पण मी म्हणजे राहून राहून एकच भांडं नाही वापरत मी, वेगळं वेगळं वापरते, कारण ते घासण्यात पण येतं आणि स्वच्छ पण राहतं त्याच्यामुळे. तर भांडी खूप पडलेली त्याच्यामुळे आता मी सगळी भांडी घासून घेते आहे. आणि मी आता सध्या विम बार साबण वापरते आहे. पहिलं लिक्विड वापरत होते पण ते आता संपलेलं आहे आणि लिक्विडमुळे खूप छान भांडी निघली जातात. जे मी लिक्विड वापरते ना त्याने भांडी, फरशी किंवा आपलं टॉयलेट बाथरूम असू द्या किंवा किचन क्लिनिंगची जी जे आपली स्टाईल आहे ना ती पण स्टाईल खरंच खूप छान प्रकारे क्लीन होते. त्याच्यामुळे मला ते लिक्विड आवडतं. मी मागच्या एका ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला ते लिक्विड दाखवलं होतं, पण आता सध्या संपलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी सोप वापरते आहे. आणि खूप भांडी पडलेली तर आता केस पण मी वरती अडकवले पटकन, कारण खाली सोडले ना की काही सुचत नाही, भलेही छोटी केस असली तरी पण ते खूप असं मानेला ना चावल्यासारखं होतं. तर आता सगळं व्यवस्थित छान मी आवरून घेते किचन, कारण जर किचन स्वच्छ असेल तर स्वयंपाक करायलासुद्धा भारी वाटतं आणि किचन जेवढं क्लीन राहील तेवढं छान पण राहतं आणि झुरळांचं प्रमाणसुद्धा होत नाही, कारण आपण खरकटं वगैरे तिथे ठेवतो किंवा कॅरीबॅगमध्ये वगैरे ठेवतो. तर आता काय झालं आहे माहिती आहे का, इथं ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करायचा असतो आणि एकत्र टाकायचा नाही, त्याच्यामुळे खूप सारा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. म्हणजे ही एक गोष्ट चांगलीच आहे, ओला वेगळा सुका वेगळा कचरा. पण काय होतं ना की ह्या कॅरीबॅगमधून काढा, त्या कॅरीबॅगमध्ये टाका, मग ते खूप असं खराब वाटतं. भलेही डस्टबिन असलं तरी पण ते असं नाही वेगळंच वाटतं त्याच्यामुळे. पण आता सध्या ते टाकावंच लागणार आहे. तर आता नळ पण खूप म्हणजे जे काही आपले टॅप आहेत ते पण खूप खराब झाले होते, डेलीच्या डेली घासले जातात. पण काय होतं, एक पिण्याचं पाणी आहे आणि एक बोरचं पाणी आहे, तर पिण्याच्या पाण्याने डाग पडत नाही, पण बोरच्या पाण्याने डाग खूप पडतात. कधी कधी पिण्याचं पाणी जातं, त्याच्यामुळे बोरच्या पाण्याने भांडी क्लीन करावी लागतात. त्यामुळे थोडंफार भांड्यांनासुद्धा व्हाईटिशपणा येतो आणि किचनवरती सुद्धा असं ना व्हाईट व्हाईटपणा आल्यासारखं होतं, म्हणजे जास्त त्याच्यामध्ये क्षार असल्यासारखं आहे पाण्यामध्ये, त्याच्यामुळे असं व्हाईटसर होतं, त्यामुळे सारखं क्लीन करावं लागतं मला. आणि फिल्टरसुद्धा आता क्लीन करायला आलेला आहे, तर आता दोन दिवसात फिल्टरसुद्धा मी क्लीन करून घेईल, कारण महिन्याच्या महिन्याला फिल्टर क्लीन करते तेव्हा कारण ही प्लास्टिकची वस्तू आहे, त्याच्यामुळे ती क्लीन करणं गरजेचं असतं. तर भांडी घासून झालेली आहे आणि तहान खूप लागलेली होती, तर आता पाणी पण पिले. आपल्याला किती जरी काम असलं तरी पाणी प्यायला अजिबात विसरायचं नाही. मी सतत पाणी पित राहते. तर आता तुम्ही पाहू शकताय किचन स्टाईल खूप छान प्रकारे क्लीन झालं होतं आणि खूप छान दिसतंय किचन एकदम चकाचक. आणि असं किचन असलं ना की स्वयंपाक करायला पण मला खूप छान उत्साह येतो. आणि बाहेर वातावरण पाहू शकता, एकदम पाऊस पडण्यासारखं वातावरण झालेलं आहे. आणि इथं मनी प्लॅनचं मी छोटंसं वेल लावलेलं आहे, कारण बाहेरचा मनी प्लॅन कालच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेला आहे, खूप मोठा झाला आहे. त्यातलाच मी छोटासा काढून इथे आठ दिवस झाले लावलेला आहे, खूप छान फुटतो आहे तो पण. आणि देवाच्या मंदिरातला नारळ होता तो पण मी तिथे ठेवलेला आहे जरा हवेशीर म्हणून. तर आता लॅपटॉप वगैरे हे असंच पडलेलं होतं, कधी कधी मी एडिटिंग करत राहते किंवा कधी कधी काय बघत राहते, तर ते पण लॅपटॉप मी ऑफ करून ठेवणार आहे आता. आणि त्याच्यानंतर जे पायपुसण्या खिडकीमध्ये दिसत आहेत ना तुम्हाला, त्यासुद्धा सुकल्या होत्या, त्या सगळ्या आता व्यवस्थित काढून जिथे जिथे ठेवते मी तिथे तिथे ठेवणार आहे, कारण पाय पुसायला रोजच्या रोज लागतात आणि ह्या दर चार दिवसाला क्लीन कराव्याच लागतात मला, नाहीतर खूप खराब वाटतं ते. तर आता पायपुसण्यासुद्धा झालेल्या आहेत धुवून आणि आता त्या जागेवरती ठेवते. आणि बाकीची कपडेसुद्धा सुकली होती, ती पण आता मी काढून घेणार आहे. आणि कॅमेरा मी ना इकडं गादीच्या वरती ठेवला होता आणि मी कॅमेऱ्याकडे बघितलं पडतोय का काय, पण नाही पडला, कारण मी स्टँडवर नव्हता लावला, असाच ठेवला होता गादीवरती, कारण तिथून तिथं छान प्रकारे असं शूट पण होतं त्यामुळे. तर आता ही कपडे पण सुकलेत आणि आज कपडे थोडीशीच होती, त्याच्यामुळे जास्त कपड्याचा लोड नव्हता, फक्त बाकीचे जे काही पायपुसण्या किंवा काय बाकीचं धुणं होतं तेच जास्त धुवायचं होतं, तर ते धुवून काढलं. आज मी सगळं चकाचक क्लीन केलेलं आहे. आणि हा आकाशकंदील <laughs> असंच अडकून ठेवलेला आहे मी, कारण कुठे ठेवावं कुठे ठेवावं काहीच समजेना झालं आहे मला, त्यामुळे असाच ठेवला आहे अडकून. आणि हे फ्रोझनचं हाऊस आहे परीचं, आणि परी त्यामध्ये रोज खेळते, तिला आवडतं हे हाऊस जे माझ्या पाठीमागे आहे ते. आणि इकडे सारी बिल्डिंग वगैरे झाली, त्याच्यामुळे असं पडदे वगैरे लावून घ्यावं लागतं, कारण खूप सारी कामं चालू चालू आहेत तिथे आणि सारखं असं बंद ठेवायला लागतं. फक्त संध्याकाळ किंवा सकाळच्या वेळेला मी खिडकी ही ओपन ठेवते, कारण शुद्ध हवा घरात येण्यासाठी. आणि आता पायपुसण्यासुद्धा ज्याच्या त्याच्या जागेवरती मी ठेवून देणार आहे. दारामध्ये ठेवते, बाथरूम शेजारी ठेवते आणि गॅलरीच्या तिथेसुद्धा ठेवते, कारण आपण बाहेरून वगैरे आलो की आपण पाय पुसूनच आतमध्ये येतो आणि ते मला बरं वाटतं जरा, कारण आपण लगेच सोफ्यावर वगैरे बसतो, त्यामुळे ते सोफ्याला खराब वगैरे लागत नाही आणि सोफासुद्धा आपला चांगला राहतो.
तर आता माझी दिवसभरातली कामं जी होती ती सगळी पूर्ण झालेली आहेत आणि आता संध्याकाळचा वेळ होता व साडेपाच पावणे सहाचा, त्यावेळेस मी फ्रेश झाले, कारण दिवसभरातून मी जवळजवळ दोन ते तीन वेळा छानपैकी असे फ्रेश होत असते. मला आवडतं असं चांगलं राहायला पण आणि टापटीप राहायला पण. जेवढं आपण टापटीप राहू तेवढं छान दिसतो आणि एक फ्रेश फील होतं, त्याच्यामुळे मला असं टापटीप राहायला आवडतं. तर आता मी चेहरा छान क्लीन करून घेतलेला आहे फेसवॉशने आणि संध्याकाळच्या वेळेलासुद्धा स्किन केअर करते मी, कारण जास्त स्किन केअर नाही ह्या टायमाला, फक्त मॉइश्चरायझर लावते, कारण संध्याकाळच्या वेळेला सनस्क्रीन लावण्याची गरज नसते, त्यामुळे हे निव्याचं मॉइश्चरायझर सध्या मी यूज करते आहे आणि मला हे बेस्ट पडलेलं आहे, कारण आहे ना हे खूप छान प्रकारे सूट झाले. मी पहिल्यांदाच हे वापरलेलं आहे, मी याच्या अगोदर हे वापरलेलं नव्हतं, म्हणजे माहिती होतं मला पण मी वापरलेलं नव्हतं, पण आणलं मी आणि त्याच्यानंतर मी वापरायला सुरुवात केली तर खूप छान हे सूट झाले. आणि आता असं मला वाटते की हे आता माझ्या स्किनला छान सूट व्हायला लागले, तर हेच आता मी कंटिन्यू करावं म्हणून. तर खूप छान असं थिक लेअर आहे ह्याचा, पण खूप छान प्रकारे ॲब्झॉर्ब होतं आपल्या स्किनमध्ये आणि खूप छान मॉइश्चर राहते स्क्री आपली स्किन आणि हायड्रेट राहते, त्याच्यामुळे मला हे मॉइश्चरायझर खूप आवडतं. तर छानपैकी स्किनमध्ये मी आता हे मुरवून घेतलेलं आहे आणि लिप बाम पण आता मी लावून घेणार आहे. एवढ्या दोनच स्टेप्स करते मी जेव्हा चार पाच वाजता मी चेहरा फ्रेश करते त्यावेळेस. आणि संध्याकाळच्या वेळेला सुद्धा असंच असतं माझं स्किन केअर, कधी कधी वेगळं असतं. आणि आठवडाभराचं जे स्किन केअर असतं ना, म्हणजे वीकली स्किन केअर जे असतं ते जर तुम्हाला बघायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा, मी तशा प्रकारचं स्किन केअरसुद्धा नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येईल, कारण खूप छान आणि इफेक्टिव्ह स्किन केअर आहे. तर इथं मी लिप बामसुद्धा लावून घेतला आहे. हा क्रेनबेरीचा लिप बाम आहे, मी सतत दाखवते तुम्हाला, कारण खूप छान आहे आणि एकदम टिंटेड आहे, मला खूप आवडतो हा. माझ्याकडे खूप प्रकारचे लिप बाम आहेत. आणि आता टिकली, तर टिकली लावल्याशिवाय बाईचं सौंदर्य अपूर्णच असतं, त्याच्यामुळे टिकली किंवा कुंकू हे डेली लावायच लागतं. तर टिकली मी छोटीशीच लावते, जास्त मोठी नाही लावत. तर आता मी माझे केससुद्धा व्यवस्थित छान विचारून घेणार आहे, कारण सतत सारखं सारखं केस विंचारत नाही, कारण छोटेसे आहेत, त्याच्यामुळे पटकन हात फिरवून लगेच एखादा छोटासा क्लचर लावला तरी होऊन जातं. तर आता छोटासा क्लचर लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी तयार झालेले आहे. आता दिवे लागण्याची वेळ झाली होती, तर आता मी लाईट सगळ्या ऑन करून घेतलेल्या आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला दिवा लावून घेते आहे मी देवाला. हे माझं रोजचंच रुटीन आहे, कारण सकाळ संध्याकाळ देवाला दिवा, अगरबत्ती, कापूर घरामध्ये जाळणे हे सगळं माझं डेलीचं रुटीन आहे आणि हे मी करतेच, कारण त्याशिवाय मला घरामध्ये असं पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटतच नाही. भलेही आपल्याकडे जास्त देव नसले तरी चालेल, पण एक एक दोन जरी असले तरी पण आपण रोजच्या रोज देवांची पूजा केली पाहिजे आणि छान वाटतं, एक पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते, त्याच्यामुळे छान वाटतं मला. तर आता मी देवाचा दिवा लावून घेते, कारण
छान वाटतं. आणि घरामधली एक लाईटचा बलच अचानक गेला होता आणि एकच लाईट्स होती, त्याच्यामुळे थोडासा उजेड कमी दिसतो आहे. तर आता दिवा वगैरे लावून घेतला आहे मी. आणि रोजच्या रोज मंत्रसुद्धा टी व्हीला चालू असतात. संध्याकाळचे श्लोक, गायत्री मंत्र, रामरक्षा किंवा मग भैरवाष्टकम. भैरवाष्टकम तर डेली असतं आमच्याकडे. सकाळ संध्याकाळ मी भैरवाष्टकम ऐकते म्हणजे ऐकतेच आणि मला खूप छान वाटतं. आणि गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त जो मंत्र आहे तो पण मंत्र रोजच्या रोज असतो आमच्या घरामध्ये. सकाळी पूर्ण एक तास, संध्याकाळी एक तास. खूप छान वाटतं, एनर्जी आल्यासारखं वाटतं आणि सगळी कामं करायलासुद्धा एक उत्साह येतो. तर अशा प्रकारे हे माझं दिवसभराचं रुटीन होतं आणि दिवसभर मी काय काय करते ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दिसलं असणार आहे. आणि तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण मी आज पूर्ण माझं दिवसभराचे जे काय रुटीन होतं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. कारण भरपूर गृहिणींचं वेगवेगळं रुटीन असतं आणि माझंसुद्धा डेली काही एकसारखंच रुटीन राहत नाही, वेगवेगळं रुटीन असतं. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं, जेणेकरून काही गृहिणी गृहिणींनासुद्धा फायदा होईल की म्हणजे दिवसभरासाठी आपण काय काय करतो किंवा काय काय केलं पाहिजे, कारण आपण एकमेकींचंच पाहून आपण शिकत असतो. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्लॉग? आवडला का? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग बाय.